नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? सध्या मे महिन्याची सुट्टी चालू आहे आणि मे महिन्याची सुट्टी म्हटली की घराच्या बाहेर पडायचं आणि वेगवेगळ्या प्लेसेसना व्हिजिट करायचं. तशीच व्हिजिट आम्ही दिली एका अनोख्या प्लेसला. कुठली प्लेस आहे तुम्हाला कळणार आहे या आपल्या व्लॉगमध्ये. पुढे या व्लॉगची काही सिरीज येणार आहे, तर तुम्ही नक्की बघायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. आपण बघूया की आपण कुठल्या प्लेसला व्हिजिट केलंय ते.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वस्त आहात ना आणि घरचंच खाताय ना? मसालेदार कॅफे बाय पायल या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. सुट्ट्या चालू आहेत, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा व्हेकेशन एन्जॉय करायला गेलो. कुठे गेलो होतो त्याचाच व्हिडिओ आज मी घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. पुढे जाण्याच्या आधी तुम्ही आपला चॅनल मसालेदार कॅफे बाय पायलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ.
पहिली इंट्रोडक्शन बघून तर तुम्हा सगळ्यांना कळलंच असेल की आपण कुठे चाललोय ते. कोकण नाहीये हे, हे आहे गोवा. केरळ नाही, कोकण नाही, तर हे आहे Goa. I know it is a off season, पण काय करणार, जशी सुट्टी मिळाली तशी आम्ही पळालो. एकदम आम्हाला शॉर्ट डिस्टन्सवरचं डेस्टिनेशन हवं होतं आणि तसंच एकदम पीसफुल सुद्धा. तर मग काय, गोव्याशिवाय दुसरं कुठलं असू शकतं? तर आमचं एकदम अर्जंटली प्लॅन ठरला, त्यामुळे आम्हाला ना प्लेन ना ट्रेन कुठलंच रिझर्वेशन मिळालं नाही, म्हणून आम्ही डायरेक्ट गाठली ती बस. ही बस, या बसने आम्ही पहिल्यांदाच प्रवास केला. म्हणजे एरवी आम्ही रेल्वे किंवा प्लेन किंवा आपली गाडी हायर करून आपण प्रवास करतो, पण यावेळेला आम्ही बसने प्रवास केला. ही लक्झरी बस होती आणि स्लीपर कोच होता. याला वरती खालती बाजूला सगळीकडे स्लीपिंग होतं. जिथे मी हा बेड दाखवतेय तो आहे बेड, डबल बेड, आणि याच्या बाजूलाच सिंगल बेडची पण व्यवस्था होती. जसा डबल बेड खालती आहे तसाच डबल बेड वरती सुद्धा आहे. आणि इथे ना एकदम व्यवस्थित सगळी सोय होती, म्हणजे उशी पांघरूण सगळं सगळं होतं. आणि AC तर वाह, मस्त, उन्हाळ्यामध्ये मज्जाच एकदम. आणि तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला दाखवतेय आम्ही निघालोय म्हणून. आणि ही आहे मी, मस्त मजेत अशी. आणि आम्ही जाताना रात्रीचा प्रवास होता आमचा, त्यामुळे आम्ही जाताना आमचा डब्बा तयार करून घेतला होता घरातूनच. पुरी आणि भाजी ह्याच्यापेक्षा बेस्ट काही असू शकतं असं मला वाटत नाही. या आमच्या प्लेट्स तुम्ही बघू शकता, आम्ही सगळं घेऊन गेलो होतो. पेपर प्लेट्स असू दे, टिश्यूज असू दे, जेवणाचं साहित्य सगळं असू दे. आणि ह्या थर्मासमध्ये अमृततुल्य असा चहा, घरी केलेला चहा. कारण आम्हाला माहिती होतं बस कुठे थांबते हे साधारण आपल्याला आवडत नाही, त्यामुळे आम्ही सगळं प्रिपरेशन घरूनच करून घेऊन गेलो होतो. 12 तासाचा प्रवास करून आम्ही पणजी येथे पोचलो आणि पहिलं काम आम्ही काय केलं असेल तर समोर असलेल्या एका हॉटेलमध्ये आम्ही ताव मारलाय जाऊन नाश्त्यावर. आणि त्या होत्या आमच्या नाश्त्याच्या प्लेट्स, ज्यात आम्ही इडली खाल्ली, इडली सांबार. आणि त्याच्यानंतर आम्ही चेक इन केलं आमच्या हॉटेलमध्ये. तर ही आमची आहे हॉटेलची रूम, जी मी त्याची तुम्हाला थोडीशी टूर देणार आहे. तर आपण एंट्रन्स केल्यावर आपल्याला पहिले TV दिसला, मग आतमध्ये आल्यावर हा किंग साईज बेड होता. नंतर हे समोर दिसतंय ही छोटीशी अशी बाल्कनी कम गार्डन असं होतं आणि खूप मस्त एकदम प्रिशियस अशी रूम होती आमची. हॉटेलचं नाव काय आहे, कुठे होतं वगैरे सगळं सगळं सांगणार आहे. पहिले हॉटेलची टूर, रूमची टूर एन्जॉय करा. आणि टीव्हीच्या खालती जे कॅबिनेट होतं ना, त्याच्यामध्ये असे मोठे मोठे ड्रॉवर्स होते. त्याच्यानंतर हा बाजूला आहे ना, हा मिनी फ्रीज आहे. म्हणजे गोवा म्हटल्यावर तुम्हाला अंदाज आलाच असेल फ्रीज कशासाठी आहे वगैरे. तर असा हा छान मिनी फ्रीज आहे आणि छान कूलिंग पण एकदम व्यवस्थित होत होतं या फ्रीजमध्ये. त्याच्यानंतर आपण पुढे गेलो की आपल्याला एक छोटंसं टेबल दिसतं, ज्याच्यावर आपल्याला त्यांनी चहा, कॉफी, नंतर एक छानशी केटल, इलेक्ट्रिक केटल, कप्स हे सगळं ठेवलेलं होतं. त्याच्या ग्राउंड फ्लोअरची रूम होती, त्यामुळे बाल्कनी कम गार्डन असं होतं. आणि ह्याच्यातून बाहेर गेलं की तुम्हाला छान पंखा होता, पंख्याच्या खालती हे छोटंसं टी टेबल, 2 खुर्च्या आणि हे पूर्ण असं छानसं गार्डन होतं. एकदम मस्त. म्हणजे एकदम सकाळी उठलात की चहा प्यायला डायरेक्ट बाहेर जायचं आणि संध्याकाळचा चहा प्यायला पण एकदम डायरेक्ट बाहेर जायचं. तर अशी ही छोटीशी गार्डन होती आणि गार्डनमधून आपण आत येतोय. सगळीकडे एकदम मस्त हिरवी हिरवी त्यांनी झाडं लावली होती आणि एकदम मस्त असं छान पडदे बिडदे पण इतके सुंदर होते ना. पण हां, गोव्यामध्ये जरा ह्युमिड क्लायमेट होतं, पण नो आणि काही प्रॉब्लेमच नाही. आपल्या मुंबईकरांना ह्युमिड क्लायमेटची तर I think रोजची सवय असते, त्यामुळे तसा आम्हाला काही प्रॉब्लेम आला नाही. आणि इथे छान अशी मस्त झाडं लावली होती आणि खरंच ना नंतर हा एक छानसा असा किंग साईजचा बेड होता आणि बेडच्या बाजूला इथे वॉशरूम्स ची सुविधा होती. आतमध्ये गेलं की आपल्याला मस्त पहिले दिसतं ते आरसा, बेसिन आणि इथे यांनी आपल्याला छान काय काय मॉइश्चरायझर, ब्रश, टूथपेस्ट आणि कॅप म्हणजे शॉवर कॅप आणि हे मॉइश्चरायझर होतं, शॅम्पू होता, असं सगळं वेगवेगळं काय काय त्यांनी आपल्याला दिलेलं होतं. त्याच्यानंतर इथे हेअर ड्रायर होता आणि इथेही मी <laughs> I know मी कालच्याच कपड्यांमध्ये तुम्हाला दिसते, पण काय करणार. Before unpacking my bag it is necessary to give you the whole room tour. त्याच्यानंतर इथे बाजूलाच होतं शॉवर रूम होती आणि हल्ली हे असतं म्हणजे सोलार असतं, त्यामुळे आपल्याला इथे गिझर विझर तुम्हाला काही दिसणार नाही. इथे बाजूलाच तुम्हाला एकदम हलकं होण्याची पण सुविधा आहे. नंतर बाथरूममधून बाहेर आल्यावर इथे बाजूलाच एक मोठा असा आरसा होता आणि मगाशी मी जसं तुम्हाला म्हटलं की कॉफी टेबलच्या बाजूला तुम्हाला एक छान मोठंसं असं कपाट दिलेलं होतं, ज्याच्यामध्ये खूप सारे कप्पे होते, जिथे तुम्ही तुमचं सामान अतिशय व्यवस्थितरित्या ठेवू शकता. हँगर्स वगैरे सगळं एकदम व्यवस्थित होतं, स्पेशियस होतं. आणि त्याच्या बाजूला पण दुसरं एक कपाट आहे, ज्याच्यामध्ये आपण बघू शकतोय की त्याच्यामध्ये छोटीशी एक का होईना पण त्यांनी तिजोरी दिलेली होती आणि ही पण म्हणजे हा पण स्पेस खूप व्यवस्थित असा होता आणि खालती छोटासा ड्रॉवर वगैरे असं बरंच काय काय होतं. तर असं हे एक छानसं कपाट दिलेलं होतं त्यांनी आम्हाला. आणि तुम्ही नंतर बघू शकताय की इथे साईडला आहे दरवाजा आणि दरवाजाच्या साईडलाच आहे एक छोटंसं बसण्यासाठी असं त्यांनी एक केलेलं होतं, ज्याच्यावर आम्ही आमचा सामानाचा पसारा टाकला होता आणि खालती चप्पल्स होत्या. आणि आमचा जो हे होता प्रोग्रॅम होता त्या हॉटेलचा, त्याच्यामध्ये आमचा डिनर इन्क्लूड होता, आमचं ब्रेकफास्ट इन्क्लूड होतं आणि संध्याकाळची चहा कॉफी. आणि चहा कॉफीबरोबर आम्हाला हा असा हेवी ब्रेक त्यांनी स्नॅक पण दिलं होतं, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भज्या, सँडविच हे सगळं दिलं होतं, जे खाल्ल्यानंतर आम्हाला रात्री जेवायची अजिबात भूकच राहिली नाही. आणि संध्याकाळचा चहा कॉफीचा आनंद घेऊन झाल्यानंतर आम्ही बीचवर गेलो. आम्हाला आमच्या हॉटेलला एकदम जवळ असा बीच होता आणि बीचचं नाव होतं कंडोलिम बीच. एकदम वॉकेबल डिस्टन्सवर होता. तुम्ही बघू शकता आम्ही छान वाळूतून चालत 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 चाललो होतो आणि इथे ना खूप सारे फॉरेनर्स होते, जे पण बीच एकदम स्वच्छ, तुम्ही आता पुढे बघाल बीच एकदम स्वच्छ आणि अजिबात गर्दी नाही किंवा अजिबात गोंधळ गडबड किंवा असे काही टुरिस्ट असतात ज्यांच्याबरोबर आपण कोपअप करू शकत नाही, असे पण टुरिस्ट नाही. एकदम छान असा बीच होता, कंडोलिम बीच. आणि असं जाता जाता आणि इथे शॅक्स पण होत्या. तर तुम्ही बघू शकता की असं वाळूतून जाता जाता मध्ये मध्ये त्यांनी असं आपल्याला नीट व्यवस्थित चालता यावं याच्यासाठी फरशा टाकल्या होत्या. आणि ह्या सगळ्या दोन्ही बाजूला ज्या आहेत ना त्या शॅक्स आहेत. शॅक्स मला वाटतं संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर म्हणजे 7 नंतर वगैरे चालू होत असाव्यात. आम्ही काही बिईंग अ फॅमिली आम्ही काही तिथे गेलो नाही, पण म्हणजे ॲटमॉस्फिअर तिथलं खूप छान होतं. अजिबात कंटाळा येईल किंवा ऑकवर्ड वाटेल असं काहीही नव्हतं. तर बघू शकताय तुम्ही. आता तुम्हाला आवाज येतोय की नाही मला कल्पना नाही, पण बीचचा आवाज वाव! आणि तिथे गेल्यावर म्हणजे आम्ही असे तुटून पडलो होतो अक्षरशः. इतका सुंदर बीच होता ना खरंच, म्हणजे अजिबात घाण नाही, स्वच्छ एकदम आणि सुंदर. म्हणजे त्या समुद्राचा आवाज ऐकला ना कीच एकदम मनाला शांती मिळते. तर असा हा सुंदरसा बीच, कंडोलिम बीच. आणि तुम्ही इथे बघू शकताय. आणि ही लहान मुलं इतकी छान खेळत होती ना. ॲक्च्युली मी यांचे फोटोही खूप छानपैकी काढलेत, पण व्हिडिओमध्ये मी तेवढे टाकलेले नाही आहेत. पण सनसेट आणि ही मुलं खेळतात, इतकं सुंदर म्हणजे तो एक दृश्य होतं ना की आपल्याला कॅप्चर करायला खूपच छान वाटलं कॅमेरामध्ये. आणि या मागे सगळ्या शॅक्स आहेत आणि ह्या मला वाटतं 7 नंतर चालू होतात. आणि हे जे बसायची वगैरे ही जी जागा आहे, मला नाही एक्झॅक्टली माहिती, सॉरी याला काय म्हणतात ते, पण हे पण थोडंसं चार्जेबल असतं आणि अवर्सवर असतं की किती अवर्ससाठी तुम्ही घेताय ते, त्याच्यावर डिपेंड असतं, ते चार्ज करतात आपल्याला. आणि पूर्ण स्वच्छ आणि बिना गर्दीचा असा हा बीच होता. इतकं सुंदर. गोवा म्हटल्यावर बीच आणि तुम्हाला अजून काय पाहिजे. तुम्ही बघू शकता किती सुंदर सूर्य व्हिडिओमध्ये पण इतका सुंदर दिसतोय ना खरंच. म्हणजे मी जास्त नीट बघितलं नाही, पण व्हिडिओतही खूप छान दिसतोय. आणि तिथून परत आल्यावर मी तुम्हाला आमच्या हॉटेलची एक टूर दिली आहे. तर ॲक्रॉन सी वे या हॉटेलमध्ये आम्ही राहिलो होतो, जे कंडोलिम बीचपासून अगदी वॉकेबल डिस्टन्सवर होतं आणि ॲम्बियन्स तर इतका सुंदर होता. एकतर हे जरा बऱ्यापैकी रोड टच होतं, त्यामुळे म्हणजे एक रहदारी म्हणतो ना आपण तशी, म्हणजे लाईव्हली स्ट्रीट होता तो. त्यामुळे म्हणजे हॉटेलचं हे पण छान वाटत होतं. आणि ही बाहेरची बाजू आहे, बाहेरही त्यांनी टेबल्स टाकले होते आणि सगळीकडे लाइटिंग आणि दिवे आणि सगळं होतं छानपैकी. आणि आतमध्ये तुम्ही बघितलं असेल, हे समोर आहे ना, समोरचं त्यांचं छोटंसं किचन आहे आणि इथे ते रोजचा मेन्यू लिहून ठेवतात. इंडियन ओव्हन नावाचं यांचं हॉटेलचं नाव आहे आणि जे राहण्याचं हॉटेल आहे ते ॲक्रॉन सीवेचं नावाने आहे. आणि आतमध्ये जिथे मी तुम्हाला टेबलं दाखवली तिथेच आतमध्ये सुद्धा खूप मोठा बसायचा सिटिंग एरिया आहे आणि तिथे आपल्याला सगळं जेवण खाण आणि सगळं मिळू शकतं, तिथे अवेलेबल आहे आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही अवेलेबल आहे. आणि हा ॲक्च्युली हॉटेलचा एंट्रन्स आहे. इथून तुम्ही सरळ गेलात की ॲक्च्युली हे जे दिसतंय ना, ही आमची रूम आहे. म्हणजे जिथे हे लायटिंग दिसतंय ना, ती ॲक्च्युली आमची रूम आहे. आणि मी मगाशी तुम्हाला रूम टूरमध्येच दाखवलं की आपल्या रूमच्या बाहेर एक छोटीशी बाल्कनी कम गार्डन आहे, तोच एरिया येतो तिथे. आणि हा आहे आपला हॉटेलचा एंट्रन्स. एंट्रन्सवरून तुम्ही सरळ गेलात ना की तिथे स्विमिंग पूल आहे आणि लेफ्ट आणि राईट दोन्ही बाजूला आपल्या रूम्स आहेत. आमची राईट साईडला होती रूम आणि रूम टूर तर तुम्ही ऑलरेडी घेतलेली आहेत. आणि हे काही क्लिप्स म्हणजे क्लिक्स मी तुम्हाला टाकलेले आहेत, जे मी फोटो काढले <laughs> थोडेसे, प्रयत्न केला सुंदर काढण्याचा. तर अशी आमची गोव्यामध्ये एंट्री झालेली आहे आणि एकदम सुंदर आणि एकदम शांत असं. आम्हाला अजिबात घाई नव्हती कुठेही फिरायची, कारण आम्ही ऑलरेडी एक दोनदा गोव्याला जाऊन आलेलो आहोत. त्यामुळे आम्हाला साईट सीन्स असे खूप करायचे नव्हते, बस आम्हाला गोवा एन्जॉय करायचं होतं. तर तुम्ही असंच बघत राहा, आपली ही सिरीज पुढे पण येत राहील. आणि आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. तर आपली गोव्याचा नेक्स्ट पार्ट आपण नेक्स्ट वेळेला बघणार आहोत. तोवर टाटा.